वडील रागावल्याच्या किरकोळ कारणावरून नववीची परीक्षा दिलेल्या सोळा वर्षीय मुलाने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. उरळी कांचन, तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील दत्तवाडी परिसरात मंगळवारी रात्री साडेसात वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. श्रीराज उर्फ टिंग्या संतोष सोनवणे, वयवर्ष सोळा असे आत्महत्या केलेल्या मुलाचे नाव आहे. श्रीराज हा कोरेगाव मूळ येथील अमर एज्युकेशन येथील शाळेत शिक्षण घेत होता. त्याने नुकतीच नववी परीक्षा दिली होती. त्याचे आईवडील व बहीण असे चौघेजण उरळी कांचन येथील दत्तवाडी परिसरात राहतात. वडील शिवाजीनगर येथील एका खासगी बँकेत नोकरीला आहेत. मंगळवारी घरातील सर्वजण आपापले घरातील कामे करत होते. वडील संतोष सोनवणे हे गाडीच्या कारणावरून श्रीराज याला रागावले व ते बाहेर गेले होते. यावेळी श्रीराज हा घराच्या शेजारी असलेल्या पत्राशेडमधील अँगलला दोरीच्या साहाय्याने गळफास घेतल्याचे त्याच्या आईला दिसून आले. यावेळी श्रीराजची आई सविता सोनवणे यांनी साडेसात वाजण्याच्या सुमारास सतीश सोनवणे यांना फोनवरून माहिती दिली. या प्रकरणी सतीश साहेबराव सोनवणे, वयवर्ष एक्कावन्न यांनी उरळी कांचन पोलीस ठाण्यात खबर दिली आहे. श्रीराज याने आत्महत्या करण्याचे कारण अद्याप समजू शकलेले नसून उरळी कांचन पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास उरळी कांचन पोलीस करत आहेत.